तेव्हा मग त्याचा तो खरा जो आपण ज्याला म्हणतो की एक अंतिम रणांगणात उतरल्यासारखं सगळी प्रक्रिया सुरू झाली. आणि या सगळ्यामध्ये पावलोपावली मीडियाचे आमचे सगळे बांधव, मग तो प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक असो, सोशल मीडिया असो, हे आमच्या सोबत होते. त्याच्यामुळे ही प्रक्रिया खूप सुकर झाली. म्हणजे जेव्हा आम्ही एखादी गोष्ट करायचो, आता आज आपण बघतोय की टीव्हीमध्ये किंवा बातम्यांमध्ये जे काही विषय येत आहेत की अचानक मतदारांची संख्या ऑगस्ट नंतर कशी वाढली, तर त्यावेळेस आम्ही प्रसारमाध्यमांवर त्याचा आमचा दारोमदार असते की आपण जेव्हा यादी झाली आम्ही आपल्याकडे बातमी देतो, मग आपण त्याला पब्लिकपर्यंत पोहोचवतो की या मतदारसंघात एवढ्या मतदारांची वाढ झाली, युवा मतदारांची वाढ झाली, एवढ्या मतदारांची नावं मयत झाल्यामुळे किंवा अन्य कारणानं वगळण्यात आलं. आणि त्याच्यामुळे एक जी यंत्रणेवरचा विश्वास आहे तो वृद्धिंगत होतो की लोक म्हणतात की नाही ठीक आहे, दहा हजार मतदार वाढले असतील, परंतु आम्ही पेपरमध्ये ऑगस्टमध्येच वाचलं होतं की मतदार वाढलेले आहेत, प्रशासन प्रयत्न करत आहे किंवा युवा मतदारांपर्यंत पोहोचत आहे. तर अशा प्रकारे हे जी विश्वासार्हता जपण्याचं काम आहे ते मीडियाचं असतं. आणि त्यामुळे आम्ही एक दंडक लोकसभेतही ठेवला होता आणि यावेळेस की जे काही करू आपण ते मीडियासोबत पूर्ण फ्रँकली प्रामाणिकपणे शेअर करायचं, भले त्याच्यात काही त्रुटी असतील, काही ठिकाणी काम कमी होतं, काही ठिकाणी अपेक्षित पद्धतीनं होत नाही, परंतु ते लोकांपर्यंत पोहोचणं, प्रसारमाध्यमांपर्यंत पोहोचणं फार आवश्यक असतं. त्यामुळे नंतरची विश्वासार्हता टिकून राहते, कारण अंधारात काम करून आपल्याला कुठलीच लबाडी करायची नाही, मग जे आहे ते आपण समोर शेअर करू. त्यामुळे आर डी सी साहेब असतील किंवा इतर सगळे आमची यंत्रणा असतील, माहिती अधिकाऱ्यांच्या थ्रू आम्ही ती माहिती दे, नेहमी देण्याचा प्रयत्न केला. आणि पत्रकार बांधवी आपले नांदेडचे फार जास्त जागरूक आहेत. एखादी गोष्ट आमच्याकडनं कमी शेअर झाली तर लगेच ती विचारायची, किंवा एखाद्या ठिकाणी जास्तीचं स्पष्टीकरण लागलं तर ते सुद्धा विचारणा करायची, आणि त्याद्वारे मग एक चांगली लोकांपर्यंत पूर्ण पारदर्शकता ही ठेवता आली. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. कारण शेवटी या प्रक्रियेमध्ये निवडणूक ही अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये यंत्रणेनं इतरांवर संशय घ्यायचा आणि मग इतरांनी यंत्रणेवर घ्यायचा, हे प्रकार कायम आहेत. म्हणजे ह्याच्यात काही कुठं मी जेवढ्या निवडणुका आता एक मतदार म्हणून किंवा आता एक अधिकारी म्हणून बघतो त्यामध्ये या गोष्टी कायम आहेत. त्याच्यामुळे आपण एखादी बातमी थोडीशी इकडे आली की आम्ही आपल्याला संशयातनं नोटीस देणार, मग खुलासा घेणार आणि आपली बाजू पटली तर ते मान्यही करतो आपण. असं काही नाही की कुठं आपण अगदीच विषय ताणला, परंतु एक तो कर्तव्याचा भाग असतो, कुठेतरी आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या इकडनं जे प्रश्न विचारले गेले, काही वेळेस काही बातम्या अशा आल्या आणि विशेषतः मतदानाच्या दिवशी थोडंसं असं झालं की आम्ही खरं तर वीस तारखेला पूर्ण अलर्ट होतो की एखादी बातमी आल्यावरती आपल्याला त्याच्यावरचा खुलासा द्यायचा असतो. परंतु आता तर दोन तीन गमतीदार गोष्टी अशा झाल्या की काही राजकीय घडामोडी आदल्या दिवशी झाल्या होत्या आणि सोबतच पूर्ण महाराष्ट्राचं सोबत निवडणूक असल्यामुळे साहजिक आहे थोडंसं पुण्या मुंबईकडे लोकांचं जास्त लक्ष राहतं, त्यामुळे थोडा पाहिजे तेवढ्या बातम्या आपल्या आल्या नाही आणि बातम्या आपण <laughs> येणार नाही याची सुद्धा म्हणजे काळजी काळजी या अर्थाने की काही गडबड होणार नाही अशा प्रकारे आपण केली होती. तर ते सगळी त्या दिवशी व्यवस्थित पार पडलं. मात्र ज्या काही थोडा बहुत बातम्या आल्या असतील त्या सुद्धा काय अशा चुकीच्या नव्हत्या. ठीक आहे, मशीन बंद पडणं हे काय फार काय ऑब्जेक्शनेबल नाही, ती मशीन आहे आणि ती बंद पडणारच आहे. आयोग तर आपल्याला दहा टक्के मशीन एक्स्ट्रा देतं बदलण्यासाठी. तर अशी बातमी एखादी आली, आपण लगेच खुलासा करतो की पंधरा ते वीस मिनिटामध्ये मशीन बदलून तिथं पुन्हा मतदान सुरू होतं, किंवा काही ठिकाणी मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. एका अर्थाने ही चांगली बातमी आहे की लोक येत आहेत, मतदान करतायत. आणि अगदी आता जे प्रश्न विचारले चाललेत की मत संध्याकाळी मतदान झाल्याचे पुरावे द्या, तर आम्ही आपलेच व्हिडिओ आता वापरतोय. त्यामध्ये आपल्याकडचे भरपूर व्हिडिओ आहेत, एक मंगनाळीची बातमी होती किंवा पेठ सांगवीची होती. हे सगळे पारदर्शकतेसाठी फार महत्त्वाचा असतो मीडिया आणि त्याचा खूप चांगल्या प्रकारे आता उपयोग सुद्धा होत आहे.